मृत्यू जवळ आला असेल तर माणसाला अशा गोष्टी दिसतात. यमदेव येण्याचे संकेत कोणते? गरुड पुराण विशेष. गरुड पुराणाला सर्वोच्च ग धर्मग्रंथ म्हटलं गेलंय, ज्याला विष्णू पुराण असेही म्हणतात. हिंदू धर्मात असे अनेक ग्रंथ आणि धर्मग्रंथ आहेत, ज्यात अनेक गोष्टींचे तपशीलवार वर्णन केलेले आहे. या गोष्टींचा माणसाच्या जीवनावर प्रभाव पडत असतो. यातील एक म्हणजे पुराणात माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या जीवनाविषयी आणि कृतींविषयी सविस्तर लिहिले आहे. विष्णू पुराण वाचणारे किंवा ऐकणारे बरेच लोक मानतात, मृत्यू येण्यापूर्वी माणसाला काही संकेत दिसू लागतात. गरुड पुराणानुसार जाणून घेऊया त्या गोष्टी. विष्णू पुराणात व्यक्तीच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या जीवनाबद्दल आणि कृतींबद्दल सर्व काही तपशीलवार लिहिलेले आहे. असे मानले जाते की मृत्यूनंतर तेवा तेरा दिवस गरुड पुराणाचे पठण केले पाहिजे. या पुराणामध्ये मृत्यूनंतरची स्थिती, सुखी जीवन, भगवान विष्णूची उपासना, व्रत आणि उत्तम जीवन जगण्याचे नियम सविस्तरपणे सांगितलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का, गरुड पुराणानुसार काही गोष्टी पाहिल्याने माणसाचा मृत्यू जवळ आहे असा उल्लेख गरुड पुराणात आहे. नेमकं काय आहे ते आज आपण पाहूया. स्वतःची सावली दिसत नाही. गरुड पुराणानुसार मृत्यूपूर्वी माणूस आपली सावली पाहणे बंद करतो. दृष्टी कमजोर होते. मृत्यू जवळ असेल तर अशा वेळी व्यक्ती स्वतःची सावली पाहण्यास असमर्थ ठरते. एखाद्या व्यक्तीची ही गोष्ट मृत्यू दर्शविते. पूर्वजांचे स्वप्नात सतत दिसणे. गरुड पुराणानुसार मृत्यूपूर्वी स्वप्नात पितरांना दुःखी किंवा रडताना पाहणे हे मृत्यू जवळ असल्याचे सूचित करते. आयुष्यभर केलेल्या कर्माची आठवण. गरुड पुराणानुसार मृत्यूपूर्वी माणसाला आयुष्यभर केलेल्या कर्माची आठवण होऊ लागते. त्यांना त्यांची सर्व कामे स्वप्नात दिसू लागतात. हे चांगले किंवा वाईट असू शकते. अशा गोष्टी पाहिल्याने मृत्यू जवळ आल्याचे सूचित होते. स्वप्नात यमदूताचे रूप. गरुड पुराणानुसार मृत्यूपूर्वी व्यक्ती स्वप्नात म्हैस किंवा यमदूत पाहतो. तुमच्या स्वप्नात तुमच्या सभोवतालच्या काळ्या रंगाची लोक आसपास असल्याचा भास होतो. हे सूचित करते की मृत्यू जवळ आला आहे.